विश्व हिंदू परिषदेतर्फे बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. काय नेमकं कार्यक्रमाचं नियोजन?
विश्व हिंदू परिषदेची ही रुटीन बैठक आहे, दरवर्षी होत असते, वर्षातनं दोनदा होते. ह्या वर्षी ही बैठक देवगिरी प्रांतामध्ये ठरली. कार्यकर्त्यांनी मिळून ठरवलं की ही बैठक आपण जळगावला करावी म्हणून ही असं काही विशेष त्याच्या मागचं प्रयोजन नाही आहे. ही संघटनात्मक बैठक आहे, चार दिवस चालेल, अठरापासनं एकवीस पर्यंत. म्हणजे याचा विधिवत उद्घाटन कार्यक्रम हा एकोणीस तारखेला होईल. त्याच्यामध्ये दोन तीन संत राहतील, बाकी केंद्रीय पदाधिकारी राहतील सगळे. एकूण तीनशे दहा प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामध्ये पाच देशांचे प्रतिनिधी आहेत, विदेशांचे, बाकी सगळे देशातले आहेत. या बैठकीला संघटनात्मक दृष्टीने आम्ही जे पंचेचाळीस प्रांत केले आहेत त्या पंचेचाळीस प्रांतांचे प्रांतमंत्री, प्रांत संघटन मंत्री हे उपस्थित राहतील. आमचे तेरा क्षेत्र आम्ही या पूर्ण देशाला तेरा क्षेत्रामध्ये विभाजित केलं आहे. त्या तेरा क्षेत्राचे क्षेत्रमंत्री, क्षेत्र संघटन मंत्री हे उपस्थित राहतील. आणि आमचे जे एकवीस आयाम आहेत त्या एकवीस आयामांचे क्षेत्र प्रतिनिधी हे उपस्थित, क्षेत्र प्रमुख हे उपस्थित राहतील. तसेच बाकी सगळे केंद्रीय पदाधिकारी, केंद्रीय मंत्री, सहमंत्री, संयुक्त महामंत्री, महामंत्री, संघटन महामंत्री, अध्यक्ष असे इतके प्रतिनिधी या उपस्थित आहेत. संख्या तीनशे दहाची आहे. जळगावला इथे मालानी जे हॉटेल आहे तिथे सगळी व्यवस्था केलेली आहे. तिथे सगळ्यांचं निवास राहील, तिथेच ही बैठक चालेल. उद्या केंद्रीय टोळीची बैठक होणार आहे सतरा तारखेला आणि अठरा तारखेपासून प्रांत संघटन मंत्री, प्रांत मंत्री आणि वरचे यांची एक बैठक होईल आणि मग अठरा तारखे एकोणीस तारखेला विधिवत उद्घाटन करून बैठकीला प्रारंभ होईल.
या बैठकीत नेमकं काय मार्गदर्शन करण्यात येणार आहे? कोण कोण वक्ते या बैठकीत उपस्थित राहणार आहे?
मागच्या सहा महिन्यामध्ये जे आम्ही ठरवलं होतं बैठक विश्व हिंदू परिषदेच्या कामाची दिशा आणि काम, त्या कामांची प्रगती याचा आढावा घेण्यात येईल. पुढच्या सहा महिन्यामध्ये काय काय करायचं आहे त्याचा निश्चितीकरण होईल आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं त्याची योजना होईल. या बैठकीला आमचे केंद्रीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, आमचे संघटन महामंत्री, महामंत्री आणि संयुक्त संयुक्त महामंत्री आणि बाकी मी तुम्हाला जे सांगितलं क्षेत्र, प्रांत असे पदाधिकारी, विदेशातले पाच प्रतिनिधी असे या बैठकीला उपस्थित राहतील. गोविंद शेंडे, क्षेत्रमंत्री.